अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात नंदेला बांगड्या आवर्जून भराव्या, त्याचबरोबर त्या बांगड्या किती भराव्या, कधी भराव्या, नणंद नसेल तर काय करावे याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे सण आणि उत्सव असतात. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. पावसाळा चालू झाला की सर्वजण विशेषतः महिला या श्रावण महिन्याची वाट पाहत असतात आणि आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचं महत्त्व आहे. या श्रावण महिन्यात व्रत वैकल्यांना सुरुवात होते आणि या महिन्याला आपण सणांचा राजा म्हणूनही ओळखतो. महिलांसाठी हा महिना खास असून माहेरी ज्या नवविवाहित स्त्रिया जात असतात तर त्यांच्यासाठी ही जणू पर्वणीच असते. नवविवाहितेला माहेरी जाण्याची ही एक संधीच असते. या महिन्यात केलेल्या विविध गोष्टींमुळे आपल्याला पुण्य देखील मिळतं आणि त्यापैकीच एक गोष्ट आहे ती म्हणजे नंदेला किंवा भावजईला बांगड्या भरणे. जी गोष्ट बऱ्याच लोकांना माहीत नाही तरी त्याबद्दलच माहिती मी आजच्या या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर न श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यात बघा नंदेला बांगड्या भरल्या जातात. अलीकडे आपण बघतो की महिलांमध्ये कमजोरी, अशक्तपणा या गोष्टी दिसून येतात. महिलांना शक्ती देण्याचं काम हे बांगड्या करतात, परंतु अलीकडे स्त्रिया हातामध्ये बांगड्या घालत नाहीत आणि त्यामुळेच त्यांच्यामध्ये अशक्तपणा वाढत आहे. हातामध्ये बळ व शक्ती प्रदान करणे हे बांगड्यांचे महत्त्वाचे कार्य आहे. तर अशाच या बांगड्यांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिन्यात आपण भावजयाला किंवा नंदेला बांगड्या का भराव्यात, त्या कोणत्या रंगाच्या असाव्यात, तसेच कोणते नियम पाळायचे आहेत आणि किती बांगड्या भरायच्या आहे याचबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. बांगड्यांना सोळा शृंगारापैकी एक शृंगार मानले जातं आणि आपल्या हातामध्ये बांगड्या घालण्यामागे शास्त्रीय कारण म्हणजे आपल्या बांगड्यांमुळे हाताच्या ज्या नसा असतात त्या त्यावर दाब पडतो आणि रक्ताभिसरण सुरळीत होतं. प्रत्येक स्त्रीनं हातामध्ये काचेच्या बांगड्या घालाव्याच घालायलाच हव्यात असं शास्त्र सांगतं. आपण नंदेला किंवा भावजयाला ना बघा बांगड्या का भराव्यात, त्यातल्या त्यात श्रावण महिना बघा महिन्यातच का भरल्या जातात, तर हे सांगण्यापूर्वी मी थोडक्यात तुम्हाला बांगड्यांचं महत्त्व सांगते. विवाहित स्त्रीने आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या घाला बघा घालायला हव्यात. त्यामुळे आपले सौंदर्य तर खुलतेच, परंतु त्याची आरोग्यदायी फायदेसुद्धा आहेत. तसेच पतीचे आयुष्यही वाढतं. तर त्याचबरोबर बांगड्या घालणं हे सौभाग्याचं लक्षणसुद्धा आहे.
तसेच बांगड्या भरल्यामुळे स्त्रियांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. त्यामुळे जर आपण नंदेला किंवा भावजयांना बांग बांगड्या जर भरल्या तर त्यांनासुद्धा आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. हातात बांगड्या असल्या तर शरीरामध्ये आपल्या ऊर्जा बघा ऊर्जा ही खेळती राहते. तर बघा, ज्यावेळी प्रत्येक स्त्री ही कामात असते आणि तिच्या मनगटाच्या आजूबाजूच्या नसा व स्नायू यांना उपयुक्त दाब मिळाला तर त्या स्त्रीला कमी कंटाळा येतो आणि तिचा शीणसुद्धा कमी होत असतो. स्त्री ही सतत अग्नीच्या संपर्कात असते. अन्न शिजवत असताना निर्माण होणारी धग आणि उष्णता याचा तिच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. गरम वाफा सतत हातावर येतात, त्यामुळे तिच्या रक्तप्रवाहावर परिणाम होऊ शकतो. गरम वाफा सतत हातावर येतात, त्यामुळे तिच्या रक्तप्रवाहा प्रवाहावर परिणाम होऊ शकतो. बांगड्या हातात असतील तर बघा, त्यातल्या त्यात काचेच्या बांगड्या हातात असणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण त्या हीट कं बघा कंडक्टर असल्याने बाईच्या शरीराला अपाय होत नाही. हातावर प पटकन काही आघात झाला तर बांगड्या आधी तो तडा बघा तडाखा घेतात आणि मग शरीरावर आघात होतो. बांगड्या घातल्याने मानसिक संतुलन देखील सुधारतं. पूर्वीच्या काळी बघा अगो गरोदर स्त्रीला भेट म्हणून बांगड्या देण्याची पद्धत होती आणि ह्या बांगड्या डोहाळ्या जेवणात दिल्या जात होत्या, कारण त्यामुळे त्या बाळाला बांगड्यांचा आवाज ऐकू जावा आणि त्याची ऐकण्याची क्षमता ही सकारात्मक व्हावी असा त्यामागचा प्रमुख हेतू असायचा. एवढे त्या बांगड्यांचं महत्त्व आहे. बांगड्यांच्या घर्षणामुळे घरातील वातावरणातील नकारात्मकता देखील दूर होते. तर आता बघा, नंदेला बांगड्या का भरायच्या? नंदेला बांगड्या घातल्यानं काय होतं? तर आपण आपल्या पतीच्या बहिणीला बांगड्या भरल्या तर तिच्या सौभाग्य हे अखंड अस राहतं. तसंच तिचा पती व मुलगा यांना दीर्घ आयुष्य मिळतं, तिच्या सासरचं भाग्य उजळतं. तसंच नणंदसुद्धा आपल्या भावाला दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून भावजईला बांगड्या भरू शकते. आपल्या भावाला चांगले आरोग्य मिळावं तसेच तो दीर्घ आयुष्य व्हावं तर ते यासाठी सुद्धा बांगड्या भरण्याची परंपरा आहे. आता ह्या बांगड्या ज्या आहेत तर त्या कोणत्या दिवशी भराव्यात? तर श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही या बांगड्या भरू शकता. त्या दिवसाचा जो बघा अभिजित मुहूर्त असतो तर त्या दरम्यान जर तुम्ही या बांगड्या भरल्या तर त्याचा परिणाम हा जास्त सकारात्मक असतात. तर बघा, नागपंचमीच्या सणासाठी जेव्हा मुलगी ही माहेरी येते, म्हणजेच नणंद जेव्हा माहेरी येते तेव्हा भावजई तिला बांगड्या भरू शकते. तसेच नणंदसुद्धा भावजयाला बांगड्या भरू शकते. आता ह्या बांगड्या ज्या आहेत त्या किती भराव्यात? तर तुमची नणंद जर बांगड्या घालत नसेल, ती बघा वर्किंग वुमन असेल तर मग तुम्ही तिला पाच बांगड्या भरू शकता, म्हणजेच एका हातात दोन आणि एका हातात तीन अशा बांगड्या भरू शकता.
नेहमी लक्षात घ्या की बांगड्या जेव्हा आपण हातामध्ये भरतो तेव्हा एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी ही नेहमी वाढती म्हणजे जास्त असायला हवी. जर तुम्ही एका हातामध्ये दोन बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातात तीन असाव्यात किंवा जर तुम्ही सहा बांगड्या एका हातात घालत असाल तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या असाव्यात. तर अशा संख्येत तुम्ही बांगड्या भरू शकता. जर तुमची नणंद किंवा भावजई हिला जर बांगड्यांची हौस असेल तर तुम्ही बघा जास्त बांगड्या घालत असाल तर तुम्ही एक डझन भरू शकता, पण एका हातात बारा व दुसऱ्या हातात तेरा भरू शकता. तर हे सर्व तुमच्यावरती डिपेंड आहे की आपण किती बांगड्या भरायच्या. आता जर तुम्हाला तुमच्या भावजई किंवा नंदेला बघा इतर प्रकारच्या बांगड्या जशा की बेंटेक्स आहे, मेटल आहे, अशा बांगड्या द्यायच्या असतील तर त्या तुम्ही देऊ शकता का? तर तुम्ही त्या नक्कीच भरू शकता, देऊही शकता, परंतु बांगड्या भरताना त्यामध्ये काचेच्या किमान दोन दोन तरी बांगड्या ह्या असायलाच हव्यात. श्रावण महिन्यात नणंद भावजईला व भावजई नंदेला नक्कीच बांगड्या भरू भरत असते. या सृष्टीवरील प्रेम व आदर दाखवण्यासाठी देखील नणंद आणि भावजई एकमेकींना बांगड्या भरतात. भगवान शिवांना समर्पित असलेल्या श्रावण महिन्यात भावजई बांगड्या भरून अखंड सौभाग्याची प्रार्थना केली जाते. भगवान शिवांना प्र पती म्हणून मिळवण्यासाठी पार्वतींनी सुद्धा याच महिन्यात तपश्चर्या केली होती आणि यामुळेच भगवान शिवांचा हा अतिशय प्रिय महिना आहे. या श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या भरल्यामुळे माता पार्वतीसुद्धा प्रसन्न होते आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. तर या बांगड्या कशा भरायच्या आहेत? तर ज्या दिवशी तुम्ही तुमच्या नंदेला किंवा भावजईला बांगड्या भरणार आहात त्या दिवशी एक पाट ठेवायचा आहे. पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. पाटावरती तुमच्या नंदेला किंवा भावजईला बसवायचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये कासाराला घरी नेऊन त्याच्याकडून बांगड्या भरून घेतलं जात असे. काढघाल करता येईल अशाच बांगड्या घालत असतो किंवा भरत असतो. तर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला त्या बांगड्या ठेवायच्या आहे. बांगड्यांना हळद कुंकवाचा करंडा घ्यायचा आहे, तर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. गोड काहीतरी घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये तुम्ही साखर घेऊ शकता किंवा एखादी मिठाई देखील घेऊ शकता. तुम्ही औक्षणाचं ताटसुद्धा तयार करू शकता. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. जिला तुम्ही बांगड्या भरणार आहात म्हणजेच नंदेला किंवा भावजईला, तिनेसुद्धा तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तिचं औक्षण करायचं आहे. गोड काहीतरी खायला द्यायचं आहे किंवा तुम्ही अगदी जेवण पुरणपोळीचं सुद्धा करू शकता. आणि त्यानंतर ह्या बांगड्या ज्या आहेत त्या हातामध्ये ब घालायला गा द्यायच्या आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये हे सहज शक्य होतं, कारण माहेरवासनी स्त्रिया ह्या सणावारा दिवशी माहेरी यायच्या.
त्यावेळेस त्यांना बांगड्या आवर्जून भरल्या जायच्या. तर अशी साधे आणि सोपी बांगडे भरण्याची पद्धत आहे. बांगड्या भरणं तुम्हाला शक्य नसेल तर म्हणजेच तुमची नणंद किंवा भावजय फार दूर असतील तर त्यांना येणं शक्य नसेल तर तुम्ही त्यांना श्रावण महिन्यात बांगड्यांचे पैसेसुद्धा पाठवू शकता आणि त्यांना सांगू शकता की या पैशातून तुम्ही बांगड्या घ्या. त्या हिरव्या घ्यायच्या आहे आणि तुम्ही बघा त्या नंदेला किंवा भावजई नसेल तर एखादी बघा तुमची जवळची मैत्रीण जरी असेल तर त्या मैत्रिणीला बघा त्या मैत्रिणीला कोणत्याही सौभाग्यवती स्त्रीला तुम्ही बांगड्या भरू शकता. हेही शक्य नसेल तर एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची खणा नारळाने ओटी भरून ह्या बांगड्या ज्या आहेत त्या श्रावण महिन्यामध्ये देवीला अर्पण करू शकता. अगदी बघा साधं आहे. आता ह्या बांगड्या भरताना आपल्याला काही नियम हे पाळायचे आहेत. तर हे नियम कोणते आहेत तर ते म्हणजे श्रा श्रावण महिन्यात बांगड्या भरत असताना तुमच्या नंदेच्या किंवा भावजाईच्या हातात बांगड्या घालताना त्यांचे हात हे रिकामे नसावेत. ते हात जर बघा अगोदर रिकामे असतील तर त्यामध्ये अगोदर एक तुम्ही धागा बांधा आणि त्यानंतरच त्यांना तुम्ही बांगड्या भरा. तसेच अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही दोन्ही हातांमध्ये समान बांगड्या न भरता एका हातामध्ये सम आणि दुसऱ्या हातामध्ये विषम संख्येत बांगड्या भरायच्या आहेत. म्हणजेच एका हातापेक्षा दुसऱ्या हातात एक बांगडी ही जास्त भरायची आहे. आता फक्त मोत्याच्या किंवा बेंटेकच्या बांग बांगड्या आणि ज्यांना शक्य आहे म्हणजे सोन्याच्या बांगड्या देणं हे तर कोणाला शक्य नाही, कारण सोनं हे खूप महाग आहे. परंतु जरी कोणी सोन्याच्या बांगड्या केल्या तरी फक्त सोन्याच्या बांगड्या किंवा मोत्याच्या बेंटेकच्या न देता त्यामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर बघा पिचकलेल्या बांगड्या, टिचलेल्या बांगड्या अजिबात भरायच्या नाही, त्या काढून ठेवायच्या आहे. ती बांगडी अजिबात भरू नका. भरल्यानंतर एखादी जर बांगडी पिचकली असेल तर तीसुद्धा लगेच फोडून टाकावी. आपल्याला ज्या बांगड्या आपल्या नंदेने किंवा भावजेने भरलेल्या आहेत तर त्या बांगड्या ह्या फक्त तुम्ही स्वतः वापरायच्या आहेत, तर त्या दुसऱ्या स्त्रीला कधीही द्यायच्या नाही. बघा आपलं जे कोणतंही सौभाग्याचं वाण असतं तर ते दुसऱ्या स्त्रीला कधीही द्यायचं नसतं. त्यामुळे या बांगड्यासुद्धा जरी तुम्हाला आवडल्या नाहीत किंवा काही कारणाने तुम्हाला असं वाटलं की या बांगड्या आपण दुसऱ्या स्त्रीला द्याव्यात तर ही चूक तुम्ही करू नका. त्या स्वतः तुम्हाला घालायच्या आहेत. तर हे छोटे छोटे नियम आहेत, परंतु ते पाळायचेच आहेत. आपल्या सौभाग्यवाढीसाठी हे काही नियम आहेत, ते पाळायचेच आहेत.
त्याचबरोबर तुम्ही श्रावण महिन्यात अगदी कोणत्याही दिवशी ह्या बांगड्या भरू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.